चांदूर बाजार महसूल विभागाची 3 दिवसांपासून सुरू असलेल्या कारवाईमध्ये तालुक्यातील कुरळपूर्णा नदीपात्रातून 11 ब्रास तर चांदूर बाजार शहरातील मारावडीपुरा येथून 2 ब्रास रेती साठा जप्त करून घरकुल लाभार्थ्यांना मोफत वितरित करण्यात आला. यासह एक ब्रास रेतीने भरलेला टिप्पर तहसीलदार गीतांजली गरड यांनी ताब्यात घेत चांदूर बाजार महसूल विभागाने रेती चोरांवर धडक कारवाई केली. चांदूर बाजार तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध रेती उत्खनन सुरू आहे. तर कुरळपूर्णा नदीपात्रातून दिवसाढवळ्या काही रेतीचोर रेतीचे उत्खनन करतात. चांदूर बाजार महसूल विभागाने कुरळपूर्णा येथून 11 ब्रास रेती साठा जप्त केला असला तरीसुद्धा रेती उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांवर महसूल विभाग यासह पोलिसांचा धाक असणे गरजेचे आहे व कुरळपूर्णा नदीपात्र रेती उत्खनन करण्याचे हॉटस्पॉट बनले असून नदीपात्रात चौकी लावण्याची मागणी आता नागरिक प्रशासनाला करीत आहेत. दिनांक 23 मे रोजी शिवाजी हायस्कूल परिसरात शिरसगाव बंड येथे रेतीने भरलेला टिप्पर आढळून आला. टिप्परचा पाठलाग करत वाहन जप्त करून तहसील कार्यालयात लावला. रामेश्वर बादल अंगारे, राहणार कुरळपूर्णा, टिप्पर वाहन चालकाचे नाव आहे. तहसीलदार गीतांजली गरड यांच्या आदेशाने अवैध उत्खनन व वाहतूक यावर निर्बंध करण्यासाठी मंडळनिहाय पथकाची निर्मिती करण्यात आली आहे. तहसीलदार गीतांजली गरड यांच्या नेतृत्वात मंडळ अधिकारी प्रवीण काजी, संजय धांडे, अलका खडसे नागले, तलाठी भारत पर्वतकर, प्रतीक चव्हाण, हरीश तडकीत, अतुल पाटील, संजय चौधरी, प्रफुल्ल डवरे, निवृत्ती गुलक्षे, आशिष काळे यासह राहुल जोशी यांना महसूल पथकाला कारवाई करण्यात यश आले.